श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण खूप सुंदर असे डेली युजसाठी मंगळसूत्र तयार करणार आहोत. यासाठी ही नथ बनवण्यासाठी आपण जी तार वापरतो ती तार येथे मी वापरलेली आहे. गोल्डन कलरची तार आहे ही, ती मी येथे वापरत आहे. व ही काळ्या मण्यांची चैन आहे, मंगळसूत्राची चैन आहे ही, ही आपण वापरणार आहोत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, हे गोल्डन मणी मी वापरणार आहे, तीन गोल्डन मणी व चार हे काळे मणी असा याचा वापर करून आपण खूप सुंदर असे मंगळसूत्र आज तयार करणार आहोत. डेली युजसाठी छान असे मिनी मंगळसूत्र आज आपण तयार करायचे आहे. ही पहा, मी इथे गोल्डन तार घेतलेली आहे, ती आपण एक बोटभर अशी लांब घ्यायची आहे, म्हणजे त्यामध्ये आपले मंगळसूत्र ओवून व्यवस्थित आपल्याला तयार करता येते. मी याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती दोन तीन प्रकारचे मंगळसूत्र तयार करून दाखवलेले आहेत व दुसरीसुद्धा मंगळसूत्र ओवून दाखवलेले आहेत. हे पहा, हे आपण असे चेन अडकवण्यासाठी येथे हुक तयार केलेला आहे. यामध्ये आपण मणी ओवून घ्यायचे आहेत. येथे आपण याला धागा बांधून काळे मणीसुद्धा ओवू शकतो. मी पुढच्या व्हिडिओमध्ये त्या पद्धतीचे मंगळसूत्रसुद्धा ओवून दाखवणार आहे. हे पहा, आपण एक काळा मणी ओवला आहे. आता आपण छोटा पिवळा मणी एक ओवून घ्यायचा आहे, गोल्डन मणी. खूप सुंदर असे आपण घरच्या घरी मंगळसूत्र आज तयार करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्क्रिप्ट करू नका. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला शेअर करा. हे पहा, या पद्धतीने आपण हे मणी ओवून घेतलेले आहेत. तीन काळे मणी, तीन गोल्डन मणी व चार काळे मणी या पद्धतीने असं आपण ओवून घेतलेलं आहे. आता आपण या साईडला सुद्धा एक हुक तयार करणार आहोत या पद्धतीने, म्हणजे आपली ती काळ्या मण्यांची चेन आपण यामध्ये ओवून घेणार आहोत. हे पहा, या पद्धतीने असे व्यवस्थित दाबून वगैरे बसवून घ्यायचे, म्हणजे ते गळ्यातले आपले साडीत किंवा ड्रेसमध्ये अडकत नाही. खूप सुंदर असे आज मी तुम्हाला मंगळसूत्र तयार करून दाखवत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा.
व चॅनलला सपोर्ट करा. हे पहा, या पद्धतीने हे आपण असे मंगळसूत्र तयार करून घेतलेले आहे. आपण आता याला जी काळ्या मण्यांची चेन आहे ती येथे व्यवस्थित अशी गुंतवून घ्यायची आहे. पकडणे व्यवस्थित दाबून घ्यायची म्हणजे ती निघत नाही व तुटतही नाही आणि कशात अडकतसुद्धा नाही. साडीच्या किनारीत वगैरे अडकते तर ते अडकत नाही. खूप छान असे घरच्या घरी आज आपण मंगळसूत्र तयार केलेले आहे. मैत्रिणींनो, मी आपल्या चॅनलवरती ताटावरचे रुमाल व दरवाजासाठी वेगवेगळ्या प्रकारचे तोरण कसे तयार करायचे याचे व्हिडिओ दाखवलेले आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा, तुम्हाला नक्कीच ते व्हिडिओ आवडतील. हे पहा, आज आपण तीन गोल्डन मण्यांपासून खूप सुंदर असे मिनी मंगळसूत्र तयार केलेले आहे. हा मंगळसूत्राचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की नक्की सांगा. हे पहा, या पद्धतीने डेली युजसाठी आपले हे छान असे छोटेसे मिनी मंगळसूत्र तयार झालेले आहे. यासाठी आपण फक्त चार काळे मणी आणि तीन गोल्डन मणी याचा वापर केलेला आहे व ती गोल्डन तार वापरलेली आहे. आजचा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिला त्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.